जय श्री महाकाल, जय आदिशक्ती भगवती. हा एक उपाय, हा उपाय केल्याने, उपाय सांगणार आहे, तो उपाय केल्याने ज्यांची कोणाची लग्न होत नाही त्यांची लग्न होतील. लग्नात काय अडचणी येत असतील तर ते दूर होतील. नवरा बायकोची खूप भांडणं होत आहेत घरामध्ये तर ती भांडणं दूर होतील. जर एखाद्याच्या प्रपंचिक व सांसारिक जीवनामध्ये खूप अडचणी निर्माण होत आहेत, क्लेश निर्माण होत आहेत, तर ते कमी होऊन जातील. नवरा बायको दोघांमध्ये सामंजस्य आणि प्रेमभाव निर्माण होऊन जाईल. हा एक उपाय केल्याने. उपाय काय, तुमची जशी कॅपॅसिटी असेल तशी 11, 21, 51 किंवा 108 गुलाबाची फुलं घ्यायची, ती धुवून घ्यायची आणि महादेवच्या मंदिरात जाऊन शुक्रवारच्या दिवशी महादेवच्या पिंडीवर एक एक गुलाब ठेवून ठेवून ओम नमः शिवायचं स्मरण करायचं आणि इच्छा व्यक्त करायची. ज्यांचं लग्न होत नाही त्यांनी लग्न होण्याची इच्छा व्यक्त करायची. ज्यांच्या घरात खूप भांडणं क्लेश निर्माण होत आहेत त्यांनी ते शांत होण्याची प्रार्थना करायची. त्याच्याने ज्यांचं लग्न होत नाही त्यांचे लग्नाचे योग निर्माण होऊन जातात. घरात नवरा बायकोची जी भांडणं होत आहेत ती एकदम शांत होऊन जातात, दोघांमध्ये प्रेमभाव निर्माण होऊन जातो. हा एक उपाय केल्याने, हा उपाय करा आणि जीवनामध्ये लाभ घ्या. जय श्री महाकाल, जय आदिशक्ती भगवती.